कलर पण बघू शकता, खूप छान. नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ किचनपासून स्टार्ट केलेला आहे. मी बनवते shabudana vade. त्याच्यासाठी सगळं मिश्रण तयार केलेलं आहे. साबुदाणे, आज उपवास आहे सोमवार, तर साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, मिरची कुटून टाकले, जिरं आणि मीठ नॉर्मल सगळं टाकलेलं आहे, सगळं मिक्स केलं आहे. हे ना सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता माझं काही फूड चॅनल नाही, त्याच्यामुळे किचनवर जेवढा काही पसारा होतो तेवढा पण व्हिडिओमध्ये दिसणार आहे तुम्हाला. कारण recipe करायची म्हणजे खूप साफ किचन रेसिपीजप्रमाणे नाही होत, म्हणजे recipe करायची म्हणल्यानंतर पसारा हा होतोच. आता हा छान असे वडे करून घेते मी, पाहू शकता. आता एका हाताने जमणार नाही आहेत, मी इथे केलेले आहेत दोन तीन वडे, तुम्हाला दाखवते. छान असे वडे केलेले आहेत मी, आता हे तळते. इथे सगळं छान मिश्रण करून घेतलेले आहे. आता ह्याचे पटापट वडे करते मी. हाताला पाणी लावायचंय आणि वडे असे तयार करून घ्यायचे. या आज उपवास आहे त्याच्यामध्ये फक्त, त्यामुळे याच्यामध्ये फक्त मी शेंगदाण्याचं कूट टाकलंय, मीठ टाकलंय आणि उकडलेले बटाटे टाकलेत दोन आणि मिरची टाकलेली आहे चेचून आणि थोडंसं जिरं. आणि हे फक्त सिंपल तुम्ही एवढं टाकलत ना तरी पण टेस्टी होतात साबुदाणे वडे. बऱ्याच दिवसांनी करते मी पण साबुदाणे वडे. आज अचानकच वाटलं साबुदाणे वडे बनवावे, कारण शक्यतो खिचडी वगैरे नाही खात मी, माझ्या एकटीचाच उपवास आहे. <laughs> आता हे छान वडे बनवलेले आहेत मी, माझ्या पुरते चार पाचच आता बनवते. माझ्या पुरते चार पाचच मी बनवून घेतलेले आहेत. आता एवढेच तळणार आहे मी आणि बाकीचे अनन्या आणि काव्या जेव्हा येतील स्कूलमधून तेव्हा तळते. आता इथे ट्रॅफिकचा भरपूर आवाज येतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला माहितीच आहे, घर आपला अगदीच रोड टच आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिकचा आवाज भरपूर डिस्टर्ब करतो. आता माझे हे वडे बनवून तर झालेले आहेत चार पाच, आता मी हे वडे तळून घेते.
मस्त वडे तर बनवलेले आहेत मी, छान यम्मी झालेले आहेत. कलर पण बघू शकता, खूप छान झाले. चालेल, साधे सिंपल आहेत, काही वे वेगळं असं काही टाकलेलं नाही. मिरची कुटून टाकले, थोडंसं जिरं, थोडंसं मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि बटाटे दोन उकडून टाकले साबुदाण्यामध्ये. सगळं छान मिक्स केलं आणि वडे तळून घेतले. खूप भारी झालेत. आणि आज मला एक काम करायचं आहे, साडीला छान साडी आहे तिला लेस लावायची, तर मी आधी वडे खाऊन घेते आणि मग साडी दाखवते तुम्हाला. खूप छान साडी आहे, कस्टमरचीच आहे आणि पूर्ण साडीला आपल्याला लेस लावायची. आज मी ते काम करणार आहे. साडी किती छान वाटते, त्यामुळे लुक चेंज होते साडीचं, ते आपण व्हिडिओमध्ये पूर्ण पहा.
माझ्याकडे आहे सिंपल अशी साडी, जिचे बॉर्डर ही ऑरेंज कलरची आहे, तुम्ही पाहू शकता अशी आहे साडी. तर हिला आपण बॉर्डर लावायची आहे आणि साडीचा लुक चेंज करायचा आहे. तर छान अशी लेस आहे, लेस लावायची आहे साडीला आणि लुक कसा चेंज होतोय आपण पाहूया. खूप सुटेबल अशी लेस आहे, सिंपल आहे आणि डिझाईनची आहे, पाहू शकता. मला वाटतं एक ते दीड इंचाची लेस आहे आणि त्या लेसमुळे साडीचा एकदमच लुक चेंज होणार आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि साडीचा फायनल लुक कसा वाटतो आपल्याला ते पण आपण बघूया वे व्हिडिओमध्ये. कस्टमरचीच साडी आहे, लेस मला वाटतं नऊ ते साडेनऊ मीटर आहे. साडी पूर्ण ब्ल्यू आहे, पण साडीचा हा जो खालचा पार्ट आहे तो ऑरेंज कलरचा आहे आणि त्याचप्रमाणे लेस आहे, मॅचिंग लेस आहे. लेस बऱ्यापैकी मोठी आहे, आरामात पुरेल. साडीला खालच्या साईडला नेसत्या पदराला, नेसत्या पदरापासून पूर्ण आपण जो पल्लू पदर घेणार आहे, पिन लावणार आहे तिथपर्यंत लेस लागणार आहे. भरपूर लेस आहे, मस्त. मला पण पाहायचं आहे किती छान लुक चेंज होतो साडीचा, कारण आपण रेग्युलर साड्या वापरतोच आणि असं थोडासा चेंज करून साडीचा लुक पण बदलतो, थोडंसं आपल्याला नेसायला पण छान वाटेल. भरपूर मोठी लेस आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा आणि पाहूया आपण साडीचा फायनल लुक.
साडीलाही मी जी लेस लावलेली आहे ती एक शिलाई मारून आधी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता मी ही दुसरी टीप देते. सा लेस जवळजवळ एक ते दीड इंचाची आहे, त्याच्यामुळे दोन टिपा मारल्या ना की एकदम व्यवस्थित बसणार आहे लेस आणि सेफ राहील, निघणार नाही शिलाई. आणि नॉर्मलच शिलाई मारते, मोठी शिलाई नाही मारत. आणि आता याचे किती पैसे घ्यावे लेस लावायचे मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण साडीला लेस मी पहिल्यांदाच लावते आणि साडीचा लुक तर पूर्णपणे चेंज झालेला आहे.
अशी लेस एक फक्त एकाच साडीला आधी लावली होती, त्याचे मी जवळजवळ दीडशे रुपये घेतले होते, पण ती लहान साडी होती, म्हणजे लहान मुलीची साडी होती. तर आता ही मोठी साडी आहे, लेस पण जवळजवळ नऊ ते साडेनऊ मीटर आहे. तर किती शिलाई घ्यावी कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि फार झटपट काम होतं आहे, कारण एक शिलाई मारलेली आहे लेसला, ही दुसरी टीप मारून घेते. फार पटापट कामं होऊन जातात. हे सरळ सरळ शिलाईची मारायची शिलाई मारायची असेल तर. कोपऱ्यांना मात्र अगदी थोडंसं व्यवस्थित शिलाई मारायची आहे, लेस व्यवस्थित लुक येईल असा. फायनली साडीला लेस लावून झालेली आहे. साडी कशी होती, लेस कशी होती तुम्ही पाहिलंच होतं. आणि साडीला लेस लावल्यानंतर किती प्रिटी लुक येतोय, खूप सुंदर लुक येतोय. आणि मेन म्हणजे लेसची चॉईस पण खूप छान आहे, माझी नाही आहे, कस्टमरचीच आहे, पण छान चॉईस आहे. लुक एकदम मस्त वाटतो. हा पदराचा भाग आहे, छान व्यवस्थित लेस लागलेली आहे, खूप भारी लुक येतोय. छान काम आहे, <laughs> छान झालेलं आहे काम. सिंपल लेसच लावायची होती, पण पूर्ण आपण नेसत्या पदरापासून ते वरपर्यंत चांगली भरपूर मोठी लेस होती, मग नऊ साडेनऊ मीटरची लेस होती आणि ती पूर्ण वापरली आपण, पूर्ण भरपूर झालेली आहे लेस, एक्स्ट्रा लेस होती पण लागली आहे छान प्रकारे आणि खूप छान लुक येतोय. तुम्ही पण अशी हे ट्राय करू शकता. नेसत्या पदराला पण लावलेली आहे. नेसत्या पदरापासून ते पूर्ण पूर्ण म्हणजे अर्ध्या साडीला हा जो आपण पदर घेतो ते छान पिनअप वगैरे व्यवस्थित करू तेवढा तर छान लागलाय लेस, फार प्रिटी लुक आलाय साडीचा.
आज तर हे काम केलं, बाकी बरंचसं काम बाकी आहे. छान छान ब्लाऊज आपण शिवणार आहोत आणि त्याचं पण लुक दाखवणार आहे. आणि एक लेटेस्ट ब्लाऊज शिवला होता त्याचा लुक दाखवते आणि मग व्हिडिओची एंडिंग करते. हा ब्लाऊज आहे जो मी लेटेस्ट शिवलेला आहे, याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, शॉर्ट व्हिडिओ वगैरे कस्टमरला देईन आता. छान पूर्ण रेडी झालाय, खूप सुंदर असा बो लागलेला आहे आणि ट्रेंडिंग बाही आहे, पाहू शकता, खूप छान लुक आहे. याचे व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेच असतील. आणि साडी प्लस हा ब्लाऊज, आजचं काम कसं झालंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग लेस अटॅच करायला घेऊया आणि फायनल लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की पाहू.